नमस्कार मित्र. दुबई मुक्काम पोस्ट दुबई आपण जे म्हणत होतो, दुबईतलं आकार परिवाराचं पहिलं पहिलं बिझनेस कॉन्क्लेव्ह पार पडलं काल. अतिशय उत्तम असा प्रतिसाद मिळाला दुबईतल्या सगळ्या प्रतिष्ठित अशा उद्योजकांचा. आणि आपण जे महाराष्ट्रातून मुंबईतून जे चाळीस पन्नास आपले सबस्क्रायबर्स जे उद्योग करू इच्छित होते त्यांना नेलं होतं, त्यांना निश्चितच काहीतरी फायदा होईल त्यांच्या उद्योग व्यवसायाच्या निमित्तानं अशी खात्री पटवल्यामुळं एकंदरच हा जो काही घाट घातला होता तो यशस्वी ठरला असं वाटतंय. तर उद्योग हा आपला मूळ विषय किंवा मूळ गाभा आजच्याही या विश्लेषणाचा असणार आहे. माणसाने उद्योग कोणकोणते करावे याबद्दल तसं काही कुठे असं ठोकताळे लिहून ठेवलेले नाहीत. आपल्याकडे जशी जाती व्यवस्था होती त्या जाती व्यवस्थेनुसार आपल्या समाजात वेगवेगळे उद्योग त्या त्या समाजाकडून केले जायचे. मग तो समाज त्या उद्योगामुळं ओळ ओळखला जाऊ लागला, त्यांची ओळख झाली. बांगड्या भरणारे कासार असोत किंवा घरातलं लाकडी फर्निचर बनवणारे सुतार असोत, यांची आडनावही राजाराम कासार, तुकाराम सुतार अशी पडत गेली. आडनावावरून लोकांची जात, त्याचा व्यवसाय ओळखण्या इतपत महाराष्ट्र सुज्ञ झाला. पण उद्योग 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 हा जो काही एक भ्रमाचा भोपळा निर्माण झालाय, तर राजकारणी नेमके काय उद्योग करतात याबद्दलही बऱ्याच लोकांना कुतूहल असतं. आता त्यात ठाकरे कुटुंबियांचे उद्योग काय, कारण त्यांच्याकडे जी प्रचंड माया आहे, तळघर भरून पैसा पडलेला असं जे बोललं जातं, तर मग ते नेमका कोणता उद्योग करतात की ज्यामुळं त्यांना एवढी संपन्नता सधनता आलेली आहे. आता नुकताच दोन चार दिवसांपूर्वी एक व्हिडिओ व्हायरल झाला होता की मुंबईतला एक डान्स बार ठाकरे के बेटे aditya thackeray चलाते, म्हणजे ठाकरेंच्या कुटुंबियातल्या बिंदा ठाकरे यांचा या सगळ्या हॉटेल व्यावसायिकांशी संबंध होता. त्यांच्या काही या व्यावसायिकांशी पार्टनरशिपही होती, त्यांचे स्वतःचे असे दोन बारही होते मुंबईत, अगदी प्रसिद्ध असे बार होते. त्यांची नावं मी घेणार नाही आता, आमच्या सुज्ञ प्रेक्षकांना माहीतही असतील. पण हा जो काही बारचा व्हिडिओ जो आता नुकताच प्रसिद्ध झाला होता त्यावरून बरंच वादळ उठलं होतं. ते aditya thackeray यांच्या नावावर असलेला हा बार आहे आणि त्या बारमध्ये काही अवैध धंदे चालतात वगैरे, हा सगळा खेळ आपण पाहिला त्या व्हिडिओच्या माध्यमातून. पण मला आज ठाकरेंचा एक नवा उद्योग तुमच्या समोर आणायचा आहे. ठाकरेंचा नवा उद्योग काय, तर ते मीठ उत्पादन करतात.
आता हे कोणत्या त्यांच्या निवडणूक जाहीरनाम्यात लिहिलेलं नाही आहे की आमचं मीठ उत्पादनाचा व्यवसाय आहे, धंदा आहे. कारण आम्ही लहानपणी जेव्हा मी गिरगावात राहायचो, आमच्याकडे एक मीठवाला यायचा मीठ विकायला, ते जाडं मीठ. आणि तो मीठवाला जो होता तो गाणी गात, पोवाडे गात ते मीठ विकायचा. आणि माझे आजोबा कधीतरी त्या मीठवाल्याला थांबवून त्याला एक बंदा रुपया देऊन त्याच्याकडून किमान दोन गाणी गाऊन घ्यायचे आणि खड्या आवाजात ती ती गाणी, ते पोवाडे, लोकगीतं ऐकताना खरोखर मन भरून यायचं. आता तुम्ही विचाराल तो मीठवाला कोण? शाहीर निवृत्ती पवार असं त्यांचं नाव होतं. तर मीठ विक्रेता म्हणून माझ्या बालमनावर ज्यांनी पहिल्यांदा गारूड केलं ते ते शाहीर निवृत्ती पवार होते. मग शाहीर निवृत्ती पवारांना मी थेट शिवसेनेच्या दसरा मेळाव्यात भर स्टेजवर, म्हणजे तेव्हा मी लहान होतो, वडिलांसोबत गेलो होतो मेळाव्याला, आणि तेव्हा स्टेजवर शिवतीर्थावर शाहीर निवृत्ती पवारांनी त्यांचं ते लोकगीत सादर केलं होतं. मला ग बाई जाग आली, ते त्यांचं गाजलेलं लोकगीत. या शाहीर निवृत्ती पवारांचाच जो व्यवसाय आहे मीठ विक्रीचा, तो पुढे शिवसेनेतल्या शिवसेना पक्षप्रमुखांच्या, ज्यांना आपण ठाकरे म्हणून ओळखतो, त्यांच्या कुटुंबियांनी जर तो व्यवसाय अंगीकारला असेल आणि तो व्यवसाय ते गेली चाळीस वर्ष करतात असं जेव्हा तुमच्या कानावर पडतं तेव्हा तुम्हाला आश्चर्य वाटेल. पण हा शोध लावलाय की किंबहुना हा गौप्यस्फोट केलाय थेट संजय राजाराम राऊत यांनी. कारण eknath shinde हे संजय राऊतांसाठी आता दुखरी नस झालेले आहेत. एकनाथ शिंदेंचा विषय कोणी काढला, पत्रकारांनी छेडलं की त्यांना अगदी शेलक्या शिव्या देणं, शेलक्या विश्लेषणांनी त्यांचा उद्धार करणं. सुरुवात त्यांनी ते जेव्हा गुवाहाटीला गेले होते शिंदे आणि शिंदेंसोबतचे ते चाळीस आमदार, त्यावेळेला तर काय गटरात लोळणारे डुक्कर काय आणि वेश्या व्यवसाय करणाऱ्या असं बरंच काही काही म्हटलं गेलं होतं. आता मी ते शब्द वापरून इथं उगाचच सेन्सॉरशिपला निमंत्रण देणार नाही. हे sanjay raut आता एकनाथ शिंदेंना नमकहराम या नव्या पदवीनं सध्या सन्मानित करतायत. मग ही नमकहरामी कोणी केली तर गेली चाळीस वर्ष ठाकरे कुटुंबियांकडून उत्पादित केलं जाणारं जे काही मीठ आहे ते मीठ खाणाऱ्या eknath shinde आणि त्या त्यांच्यासोबतच्या चाळीस आमदारांनी नमकहरामी केली. त्यांच्याबद्दल काय बोलायचं, असा जो काही संजय राऊतांचा एकंदरच आवेश होता तो पहा तुम्ही.
eknath shinde गुट का ये निर्णय है. eknath shinde गुट जो बोलता है, उनके पीछे सूत्रधार कौन है, सबको मालूम है.
अगर इस प्रकार की भाषा ये लोग करते हैं तो चालीस साल तक ये लोगों ने ठाकरे फैमिली का जो नमक खाया है, जो नमक खाया है ठाकरे फैमिली का, उसे नमक हरामी ही बोलना चाहिए। आप सत्ता के लिए पार्टी छोड़ दी, आपने पार्टी तोड़ दी, आपने दिल्ली के तलवे चाटने का काम शुरू किया, सब कुछ किया, लेकिन आप uddhav thackeray जी को बाला साहब ठाकरे के स्मारक के पद से हटाना आप चाहते हो, उसका मतलब है कि आपका पूरा ब्रेन वॉश हो गया है बस। और आप अब हमारे कभी नहीं बनेंगे ना रहेंगे।
पाहिलं मित्र, sanjay raut ज्या आवेशानं नमक हरामी या शब्दाशी eknath shinde त्यांच्या शिंदे सेनेला जोडू पाहतायत, त्यावरून त्यांना ठामपणे असं म्हणायचं की मीठ जे आहे, जे शिंदेंनी खाल्लेलं, शिंदेसोबत ज्या चाळीस आमदारांनी खाल्लेलं, अख्ख्या शिवसेनेतल्या शिवसैनिकांनी जे मीठ खाल्ले, आता हे मीठ म्हणजे नेमकं काय? तर या राजकीय पक्षाने ज्या पद्धतीनं विविध महानगरपालिका असोत, मुंबई, ठाणे या महानगरपालिकांमध्ये जो काही भ्रष्टाचार केला आहे आणि या भ्रष्टाचारातून जो काही मलिदा मिळवला आहे, त्या मलिद्याला एक टोपण नाव किंवा एक सांकेतिक नाव जे दिलं जातं ते म्हणजे मीठ. हे मीठ सारं जे जमा होतं ते मातोश्रीवर, आणि मग त्या मिठातल्या काही पुड्या ह्या घरोघरी वाटल्या जातात, ज्यांनी ते मीठ गोळा करण्यासाठी आपला रात्रंदिवस एक केलेला असतो, घाम गाळलेला असतो, प्रसंगी डोकी फोडलेली असतात किंवा रक्तही सांडलेलं असतं. त्यानंतर ते नगरसेवक होतात, आमदार होतात, मंत्री होतात. यानं त्या मार्गानं फायलींवर सह्या करणं, फायली पुढे सरकवणं, उद्योगपतींना म्हणजे वरून आलेल्या आदेशांचं पालन करत काही उद्योगपतींना त्यांचे मार्ग सुकर करून देणं असो, त्यातून मिळणारा जो मलिदा आहे तो वर बंगल्यावर पोहोचवणं असो, त्या मिठातला काही अंश जेव्हा या मीठ भाकरी खाणाऱ्या सैनिकांना मिळत असतो, त्यावेळेला वरच्या या मीठ जमा कर्त्याची अपेक्षा असते की ज्यांनी खरंखुरं मीठ मिठागरातून उत्पन्न करून इथपर्यंत आणून दिलेलं आहे, त्या मिठातला काही मिठाचे काही दाणे आपण असं म्हणूया, जे आपण यांच्यावर शिंपडलेले आहेत, तर या शिंपडलेल्या दाण्यांना, या मिठाला या मंडळींनी जागायला हवं. म्हणजे यांनी कधीही आपल्या विरोधात काही बोलू नये, ब्रही काढू नये. आम्ही जे करतो तेच योग्य आणि आम्ही जे बांधू ते तोरण, ठरवू ते धोरण, हे जे काही चाललंय सध्या अगदी पूर्वापार चालत आलेलं आहे. sanjay rautांनी चाळीस वर्षांचा दाखला दिलाय. चाळीस वर्षांपासून शिंदे आणि शिंदेच्या सोबत गेलेले ते सारे गद्दार आमदार किंवा गद्दार शिवसैनिक हे ठाकरे कुटुंबियांचं मीठ खात होते आणि ते मिठाला जागले नाहीत म्हणून ते नमकहराम आहेत. हा नवीन शोध आहे. या शोधामागे आणि जे अनावधानाने का होईना संजय राजाराम राऊत यांनी कबूल केलेलं आहे की ठाकरेंचं जे मीठ चाळीस वर्ष खाल्लं गेलंय या लोकांकडून आणि त्या मिठाला ते जागले नाहीत, याचा अर्थ सारं मीठ जे आहे ते ठाकरेंकडेच आहे आणि त्या मिठाचं थोड्याफार प्रमाणात म्हणजे पोटापुरतं मीठ हे खालच्या लोकांमध्ये वितरित केलं जात होतं. म्हणजे आपण असं म्हणू शकतो, देश का नमक टाटा का नमक हे जे काही आप-, आपण आजवर समजत होतो तर ते तसं नाही आहे. महाराष्ट्रात किंबहुना, अ, शिवसैनिकांमध्ये, शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये, आमदार खासदारांमध्ये, नगरसेवकांमध्ये जी काही कम्युनिटी एक प्रकारचा त्या एक घरोबा आहे, त्या प्रत्येकाची घरं आणि त्या घरातली चूल, त्या चुलीवर पेटणारा स्वयंपाक आणि त्या स्वयंपाकाला चव आणणारं मीठ जे आहे ते मीठ ठाकरे निर्मित मीठ आहे आणि ठाकरेंच्या फॅक्टरीतून तयार झालेलं मीठ आजवर हे शिवसैनिक खात आलेत आणि त्या मिठाला जे जागले नाहीत ते शिंदे, शिंदेसोबतचे त्यांचे सहकारी हे सारे एक जात नमकहराम आहेत. हा नवा शोध संजय राजाराम राऊत यांनी लावलाय, पण या शोधासोबत त्यांनी ठाकरेंचा एक नवा व्यवसाय महाराष्ट्रातल्या जनतेसमोर उघड केलाय. मित्रो, तुर्तास मी इथेच थांबतो. ठाकरेंच्या या नव्या उद्योगाबद्दल तुम्हाला काय वाटतं याबद्दल जरूर कमेंट्स करून कळवा. आता उद्यापासून पुन्हा एकदा आपल्या मुंबईतल्या स्टुडिओतून आपल्या सेवेत रुजू होतोय. आज रात्री विमानानं प्रस्थान करू. तत्पूर्वी अबुधाबीच्या स्वामीनारायण मंदिरात आता मी दर्शनाला निघालोय. माझ्यासोबत माझे चाळीस सहकारी आहेत, आकार परिवार आहे आणि आखाती देशातलं हिंदू अस्मितेचं प्रतीक जे आहे स्वामीनारायण मंदिर, त्या स्वामीनारायणच्या चरणी लीन होत या बिझनेस कॉन्क्लेव्हचा, या बिझनेस टूरचा आम्ही समारोप करणार आहोत. पुन्हा भेटूच मुंबईतून. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.